नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहतोय मॉडर्न पिरियडिक टेबल. आता या मॉडर्न पिरियडिक टेबल जो तयार झालेला आहे, या मॉडर्न पिरियडिक टेबल कशामुळे तयार झाला किंवा हा मॉडर्न पिरियडिक टेबल तयार करत असताना याच्यामध्ये ग्रुप तयार झाले आणि याच्यामध्ये पिरियड तयार झाले. हे ग्रुप आणि पिरियड कसे तयार झाले हा आपल्याला प्रश्न पडतो. ओके, तर ग्रुप आणि पिरियड तयार करण्यामागे होते ते Electronic Configuration. या इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशनमुळेच ग्रुप आणि कॉलम तयार झाले. एखादा एलिमेंट हा कोणत्या ग्रुपमध्ये असेल किंवा कोणत्या पिरियडमध्ये असेल, त्याचं प्लेस कोणतं असेल हे ठरवतं Electronic Configuration. आपण जर ग्रुप वाईज Electronic Configuration पाहिलं तर आपल्याला या पिरियडिक टेबलमध्ये काय दिसतं बघा. ग्रुप फर्स्ट जर पाहिला तर त्यामध्ये पहिला एलिमेंट दिसतो आपल्याला हायड्रोजन, दुसरा एलिमेंट दिसतो लिथियम आणि तिसरा एलिमेंट दिसतो सोडियम आणि चौथा एलिमेंट दिसतो पोटॅशियम. आता ह्या एलिमेंटचं जर आपण Electronic Configuration पाहिलं, हायड्रोजनचं Electronic Configuration किती? 1. ओके, जर आपण लिथियमचं Electronic Configuration पाहिलं तर त्याच्यामध्ये किती ॲटॉमिक नंबर किती आहे? 3 आहे. तर त्यामध्ये किती इलेक्ट्रॉन असतील? जेवढे प्रोटॉन आहेत तेवढेच इलेक्ट्रॉन असतील, म्हणजेच तो न्यूट्रल स्टेजला असेल. तर त्यामध्ये लिथियममध्ये किती इलेक्ट्रॉन असतील? तर 3 असतील. पहिल्या सेलमध्ये किती असतील? 2. दुसऱ्या सेलमध्ये किती असतील? 1 असेल. त्याचा जर स्ट्रक्चर काढला आपल्याला तर काय दिसेल? 3 प्रोटॉन आणि 3 न्यूट्रॉन दिसतात आपल्याला. ओके, आणि पहिल्या सेलमध्ये 2 तर दुसऱ्या सेलमध्ये आपल्याला 1 दिसतोय. त्याच्यानंतर आपण सोडियम जर पाहिला तर सोडियमचं Electronic Configuration कसं आहे? तर सोडियममध्ये पाहिलं गेलं तर सोडियमचा ॲटॉमिक नंबर आहे 11. तर पहिल्या सेलमध्ये त्याच्या किती असतील? 2 असतील. दुसऱ्या सेलमध्ये किती असतील? 8 असतील. आणि तिसऱ्या सेलमध्ये किती असतील? 1 असतील. तर त्याचं आपण जर सेल पाहायला गेलो तर कसे होईल ते? 11 प्रोटॉन, 11 न्यूट्रॉन, 11 न्यूट्रॉन असतील. पहिल्या सेलमध्ये 2, दुसऱ्या सेलमध्ये 8 इलेक्ट्रॉन आणि तिसऱ्या सेलमध्ये किती असतील? तर 1 इलेक्ट्रॉन असेल. असं याचे सेलचं स्ट्रक्चर असेल. पोटॅशियमचं पण सेम असेल. किती असेल? 2 असेल पहिल्या सेलमध्ये, दुसऱ्या सेलमध्ये किती असतील? 8 असतील. तिसऱ्या सेलमध्ये किती असतील? पुन्हा 8 असतील आणि चौथ्या सेलमध्ये किती असेल? 1 असेल. बघा, आपण ग्रुप सेकंडचा जर विचार करायला गेलो तर त्यामध्ये पहिल्यांदा आपल्याला कोण दिसतंय? बेरिलियम दिसतंय. त्याचा ॲटॉमिक नंबर किती आहे? 4 आहे. तर याचा 4 ॲटॉमिक नंबर असल्यामुळे त्याच्या पहिल्या सेलमध्ये किती असतील? 2 असतील. दुसऱ्या सेलमध्ये किती इलेक्ट्रॉन असतील? 2 असतील. त्याच्या पहिल्या सेलमध्ये 2 इलेक्ट्रॉन असेल आणि दुसऱ्या सेलमध्ये किती असतील? 2 इलेक्ट्रॉन असतील. म्हणजे ह्याच्यामध्ये 4 प्रोटॉन असतील आणि 4 न्यूट्रॉन असतील. ओके, पुढचा एलिमेंट जर पाहिला गेला तर कोण दिसतोय? ग्रुप वाईज पाहिला गेलो तर मॅग्नेशियम दिसतोय. मॅग्नेशियमचं Electronic Configuration पाहिलं तर 2, 8 आणि 2. याच्यामध्ये पहिल्या सेलमध्ये किती असतील? 2 इलेक्ट्रॉन असतील. दुसऱ्या सेलमध्ये किती असतील? 8 इलेक्ट्रॉन असतील. आणि तिसऱ्या सेलमध्ये किती इलेक्ट्रॉन असतील? 2 इलेक्ट्रॉन असतील. ओके, याच्यामध्ये टोटल इलेक्ट्रॉन किती असतील? तर टोटल 12 असतील. 12 प्रोटॉन असतील आणि 12 न्यूट्रॉन असतील. ओके, तर तिसरा एलिमेंट जर पाहायला गेलो आपण तर कोण आहे? कॅल्शियम. त्याचा ॲटॉमिक नंबर किती आहे? 20 आहे. त्याच्यामध्ये किती असेल? तर पहिल्या सेलमध्ये 2 असतील, दुसऱ्यात 8 असतील, तिसऱ्यात किती असतील? 8 आणि चौथ्यात पुन्हा किती असतील? 2 असतील. सेम असंच फ्लोरीनचा जर विचार करायला घेतो, फ्लोरीनचा ॲटॉमिक नंबर किती आहे? 9 आहे. तर पहिल्या सेलमध्ये किती असतील? 2 असतील, दुसऱ्यामध्ये किती असतील? 7 असतील. त्यानंतर क्लोरीनचा विचार करायला गेलो तर किती दिसतील आपल्याला? क्लोरीनचा किती आहे? तर 17 आहे. पहिल्या सेलमध्ये 2 असतील, दुसऱ्या सेलमध्ये 8 असतील आणि तिसऱ्या सेलमध्ये 7 असतील. तर यावरून आपल्याला काय लक्षात येतं की जसं आपण वर ग्रुप फर्स्टचा विचार केला, ग्रुप फर्स्ट हा काय असतो? अल्कली मेटलचा ग्रुप असतो. ओके, ह्या अल्कली मेटलच्या ग्रुपमध्ये आपल्याला काय दिसतंय? तर आउटर मोस्ट सेलला म्हणजे व्हॅलन्स इलेक्ट्रॉन आपल्याला किती दिसतात? प्रत्येक आउटर मोस्ट सेलला एक एक इलेक्ट्रॉन दिसतो. म्हणजे प्रत्येक एलिमेंटच्या आउटर मोस्ट सेलला आपल्याला एक इलेक्ट्रॉन दिसतोय, म्हणजेच त्यांची व्हॅलन्सी 1 आहे. हे आपल्याला सेम सेम व्हॅलन्स इलेक्ट्रॉन वाले एलिमेंट सोबत दिसतात. याच्यामध्ये जर पाहायला गेलं तर याच्या पण बघा आउटर मोस्ट सेलला 2 2 2 आहेत, म्हणजे यांचे पण व्हॅलन्स इलेक्ट्रॉन जे आहेत ते कसे आहेत? सेम आहेत. आणि शिवाय ह्या ग्रुपमध्ये जर बघितलं तर त्याच्यामध्ये पण आपल्याला किती दिसतंय? 7 दिसतंय. ओके, तर आपल्याला वरून आणखी एक काय दिसतंय? तर जसं वरून खाली येईल तसं काय वाढत जाते? एक एक सेल काय होत जाते? वाढत जाते. बघा इथं 2 सेल होत्या, आता इथं काय झाल्या? 3 सेल झाल्या. इथं पण 2 होत्या, 2च्या किती झाल्या? 3 झाल्या. इथं पण सेम तसंच घडून येताना आपल्याला दिसतंय.